नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे AL Academy या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीससाठी उपयुक्त असणारी अशी सराव प्रश्नसंचिका आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक व चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास नक्की मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, गाजरामध्ये खालीलपैकी कोणते जीवनसत्व असते? गाजर या फळामध्ये खालीलपैकी कोणते जीवनसत्व असते? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच अ जीवनसत्व हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, गुवाहाटी उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? गुवाहाटी येथील उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच संदीप मेहता हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, विजेच्या दिव्याचा शोध खालीलपैकी कोणी लावला? विजेच्या दिव्याचा शोध खालीलपैकी कोणी लावला? ऑप्शन क्रमांक एक थॉमस एडिसन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, मराठी व्याकरणामध्ये खानाखुणा हा शब्द कोणत्या प्रकारचा मानला जातो? मराठी व्याकरणामध्ये खानाखुणा हा शब्द कोणत्या प्रकारचा मानला जातो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच अभ्यस्त प्रकारचा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, स्वातंत्र्यपूर्व भारताचे फेडरल कोर्टाचे पहिले मुख्य न्यायाधीश कोण होते? स्वातंत्र्यपूर्व भारताचे फेडरल कोर्टाचे पहिले मुख्य न्यायाधीश कोण होते? ऑप्शन क्रमांक चार सर मॉरिस ग्वायर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वाधिक निवडणुकांमध्ये कोणत्या वर्षी मतदारांचे वय एकवीस वरून अठरा वर्ष करण्यात आले? भारतीय सर्वाधिक निवडणुकांमध्ये कोणत्या वर्षी मतदारांचे वय एकवीस वर्षे वरून अठरा वर्ष करण्यात आले? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच एकोणीसशे एकोणनव्वद हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानाने नागरिकांना आर्थिक न्यायाची खात्री कशाद्वारे दिली? भारतीय संविधानाने नागरिकांना आर्थिक न्यायाची खात्री कशाद्वारे दिली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच उद्देश पत्रिका हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, गुजरात उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? गुजरात उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच सुनीता अग्रवाल हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न पाहूया. रक्तदाब कोणत्या साधनाच्या सहाय्याने मोजला जातो? रक्तदाब हा कोणत्या साधनाच्या सहाय्याने मोजला जातो? ऑप्शन क्रमांक तीन स्मिग्मोमॅनोमीटर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, उषा मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र कोठे चालवले? उषा मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र कोठे चालवले? ऑप्शन क्रमांक चार मुंबईत म्हणजेच मुंबई या ठिकाणी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारताचे पहिले दलित सरन्यायाधीश कोण होते? भारताचे पहिले दलित सरन्यायाधीश खालीलपैकी कोण होते? ऑप्शन क्रमांक एक के जी बालकृष्णन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, देशातील पहिली नागरी सहकारी बँक खालीलपैकी कोणत्या शहरात स्थापन झाली? देशातील पहिली नागरी सहकारी बँक कोणत्या शहरात स्थापन झाली? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच बडोदा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, जिल्हा न्यायाधीश फौजदारी खटले हाताळतात तेव्हा त्यांना काय म्हणतात? जिल्हा न्यायाधीश फौजदारी खटले हाताळतात तेव्हा त्यांना काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच सत्र न्यायाधीश म्हणतात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाचे कार्यक्षेत्र वाढवण्याचा अधिकार कोणाला आहे? सर्वोच्च न्यायालयाचे कार्यक्षेत्र वाढवण्याचा अधिकार ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच संसदला आहे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठा ॲल्युमिनियम प्रकल्प महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? भारतातील सर्वात मोठा ॲल्युमिनियम प्रकल्प महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच कोल्हापूर जिल्ह्यात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, जिल्हा परिषदेमध्ये किती लोकसंख्यामागे एक सदस्याची निवड होते? जिल्हा परिषदेमध्ये किती लोकसंख्यामध्ये एका सदस्यांची निवड होते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच चाळीस हजार लोकसंख्या मागे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या विभागात सर्वात अधिक जिल्हे येतात? महाराष्ट्रात कोणत्या विभागात सर्वात अधिक जिल्हे येतात? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच औरंगाबाद विभागात हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी थेट नियुक्त झालेल्या पहिल्या महिला वकील कोण आहेत? सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी थेट नियुक्त झालेल्या पहिल्या महिला वकील. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच न्यायमूर्ती इंदू मल्होत्रा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, कमलनयन या शब्दातील योग्य समास ओळखा. कमलनयन या शब्दातील समास ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक तीन कर्मधारय समास हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, कुलाबा हे कोणत्या जिल्ह्याचे पूर्वीचे नाव आहे? कुलाबा हे कोणत्या जिल्ह्याचे पूर्वीचे नाव आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच रायगड जिल्ह्याचे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी पर्यावरण संरक्षणासाठी आणीबाणी जाहीर करणारा पहिला देश कोणता? खालीलपैकी पर्यावरण संरक्षणासाठी आणीबाणी जाहीर करणारा पहिला देश. ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच इंग्लंड हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच बारा मे या दिवशी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतात नोटा छापण्याचा प्रथम अधिकार कोणत्या बँकेला देण्यात आला? भारतात नोटा छापण्याचा प्रथम अधिकार कोणत्या बँकेला देण्यात आला? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच बँक ऑफ बंगाल हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, क्षयरोगाचे निदान अचूकपणे करण्यासाठी कोणती पद्धत सर्वात योग्य आहे? क्षयरोगाचे निदान अचूकपणे करण्यासाठी कोणती पद्धत सर्वात योग्य आहे? ऑप्शन क्रमांक तीन थुंकीची सूक्ष्मजंतूसाठी तपासणी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सत्यमेव जयते हे ब्रीदवाक्य कोणत्या लिपीमध्ये आहे? सत्यमेव जयते हे ब्रीदवाक्य कोणत्या लिपीमध्ये आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच देवनागरी लिपीमध्ये हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सर्वसाधारणपणे किती लोकसंख्येमागे एक अंगणवाडी केंद्र असते? सर्वसाधारणपणे किती लोकसंख्येमागे एक अंगणवाडी केंद्र असते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच दीड हजार लोकसंख्येमागे हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, सेतुबंध हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला? सेतुबंध हा ग्रंथ कोणी लिहिला? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच प्रवर सेन यांनी. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेवेळी राज्यात किती प्रशासकीय विभाग होते? महाराष्ट्र राज्य स्थापनेवेळी राज्यात एकूण किती प्रशासकीय विभाग होते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे चार प्रशासकीय विभाग होते. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, एलिफंटा लेण्या दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखल्या जातात? एलिफंटा ह्या लेण्या दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखल्या जातात? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच घारापुरी या नावाने. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, पर्यावरणवादी व्यक्ती म्हणून कोणास ओळखले जाते? पर्यावरणवादी व्यक्ती म्हणून कोणास ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच सुंदरलाल बहुगुणा यांना. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.